मित्रांनो, Maharashtra Suraksha Bal म्हणजे MSF मध्ये वेटिंग लिस्टवाल्यांना उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे आणि जवळपास 10,000 उमेदवारांची निवड झालेली आहे आणि ती संपूर्ण लिस्ट आता आलेली आहे. तर याच्यामध्ये तुमचं नाव आहेत का ते चेक करायचं आहे. शिवाय जे महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये 10,000 उमेदवारांची निवड झाली आहे त्यांच्याबद्दल आज आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र ठाण्यामध्ये सुरू आहे. आताच नवीन बॅच सुरू झाली आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती किंवा सैन्य भरती किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आजच उमंग करिअर अकॅडमीमध्ये संपर्क करा आणि संपर्क नंबर तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घ्या. बाहेरगावाच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल सुविधा देखील उपलब्ध आहेत. तर पहा मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची आणि तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जे MSF मध्ये निवड झालेल्या उमेदवारांची संपूर्ण लिस्ट आता दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जो GR प्रसिद्ध झालेला आहे, परिपत्रक 3 तारखेला प्रसिद्ध झालेला आहे आणि सुरक्षा रक्षक म्हणजेच MSF मध्ये ज्या गार्डची निवड झालेली आहे त्यांची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. बघा काय म्हटलेलं आहे, बरेच उमेदवारांना मेसेज न आल्यामुळे त्यांना टायमावरती हजर राहू शकले नाही. आज यांच्यासाठी सुद्धा महत्वाचं आहे. बघा, उमेदवारांची दिनांक निहाय महामंडळांनी दिलेल्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे तारखेनुसार यादी संपूर्ण त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात येणार केलेले आहेत. त्यानुसार उमेदवारांनी तारखानुसार सकाळी 10 वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी गणेश हॉल, सशस्त्र पोलीस मुख्यालय, मरोळ, मुंबई या ठिकाणी हजर राहायचं आहे. दुपारी 3 वाजता नंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजेच तुम्हाला सकाळी 10 वाजता हजर व्हायचं आहे. ज्या उमेदवारांचं ट्रेनिंगला जायचं असेल, MSFच्या ज्याची निवड झालेली असेल त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर निकष पडताळणीसाठी उमेदवारांना स्वखर्चाने हजर राहावे लागणार आहे आणि निकष पडताळणी केंद्रावर उमेदवारांसाठी कोणतीही व्यवस्था महाराष्ट्र सुरक्षा महामंडळाकडून केली जाणार नाही. उमेदवारांनी आपल्या नातेवाईकांना निष्कर्ष पडताळणी केंद्रावर आणू नये असं सक्त उमेदवारांना दिलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे बघा, आपण संपूर्ण माहिती पाहतोय. हे महत्वाचा भाग आहे बघा, कारण बरेच उमेदवार हे टायमानुसार हजर झाले नाही होते, त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाची सूचना आहे. बारकाईने बघून घ्या. 5 नंबरचा कॉलम अतिशय महत्वाचा आहे. उमेदवारांना दिनांकास अपवादात्मक परिस्थितीत म्हणजे इतर तातडीचे काम असल्यामुळे निकष पडताळणीस हजर राहणे शक्य नसल्यास प्रसिद्ध केलेल्या यादीतील दुसऱ्या कामकाजाच्या दिवशी ते हजर राहू शकतात. म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला बोलवलं आहे त्या दिवशी जर तुम्ही हजर राहू शकले नाही तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी जाण्याचा देखील चान्स आहे. परंतु आजची जी काही तारीख आहे शेवटची 20 तारीख आहे, म्हणजे 20 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. त्यामुळे शेवटच्या दिवसापासून त्याच्या अगोदर तुम्हाला हजर राहिल्यास तर तुम्हाला प्रवेश दिला जाईल. परंतु त्यानंतर जर तुम्ही हजर राहायला आले तर तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाहीये. म्हणजे ही निकष पडताळणी जी आहे ती 2024 करिता विचार केला जाणार नाही. म्हणजे आता 2024 चालू आहे आणि या 2024 मध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये 10,000 उमेदवारांना बोलवण्यात आलं आहे. पण काही कारणास्तव त्यांची जर SMS आला नसेल किंवा लिस्टमध्ये SMS जर नसेल आला तर त्यांनी लिस्ट चेक करायचंय आणि जर लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला 20 तारखेच्या अगोदर जाऊन हजर व्हायचं आहे, जर तुम्हाला गेलं असेल तर. आता बघा, हजर राहण्याच्या वेळेस तुम्हाला काय काय करायचं आहे ते महत्वाचं करावे लागणार आहे. बघा, हजर राहताना तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत ते बघा. तसंच तुम्ही हजर राहताना तुम्हाला महाराष्ट्र सुरक्षा बलाकडून कोणतीही सुविधा पुरवल्या जाणार नाहीये. तुम्ही स्वतःच्या बेसवरती उमेदवारांनी हजर राहायचं आहे. आता या ठिकाणी बघू शकतो आपण काय काय डॉक्युमेंट आणायचे. बघा, उमेदवारांनी 10वी 12वी पास गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र सोबत घेऊन जायचंय. जन्म दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्ही घेऊ शकतात. शाळा सोडण्याचा दाखला तुम्हाला आणायचा आहे. आधार कार्ड आणायचा आहे, पॅन कार्ड आणायचा आहे, अधिवास प्रमाणपत्र आणायचं आहे आणि जर तुम्ही ड्रायव्हिंग असल्यास तर तुम्हाला वाहन परवाना आणायचा आहे. यांच्या सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. तसेच सोबत पोलीस भरतीमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतची प्रवेशपत्र कागदपत्राच्या मूळ छायांकित प्रतीसोबत आणाव्यात. म्हणजे जे तुमचं हॉल तिकीट होतं पोलीस भरतीचा ते हॉल तिकीट तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता बरेचसे विद्यार्थी काय आहेत सर, 2021 म्हणजे ही जी काही पोलीस उमेदवार आहेत हे उमेदवार सन 2021च्या पोलीस भरतीत हजर राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी आहे. मग आता तर एवढे 2024 चालू आहे, आता आमच्याकडे कुठं ते हॉल तिकीट वगैरे असणार? तर बघा मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. पहिली गोष्ट, तुमचं जो काही लॉगिन ID आहे 2021 मध्ये जो काही लॉगिन ID होता त्या लॉगिन ID वरती जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचे प्रमाणपत्र हॉल तिकीट आहेत किंवा नाहीत. आणि जर नसेल तसं एक लेखी स्वरूपात पत्र लिहून घ्या आणि ते पत्र सोबत घेऊन जा. शक्यतो तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर समजा तुम्हाला जर मोबाईलला संदेश मिळाला नसेल, म्हणजे तुम्हाला SMS आला नसेल, तर वेबसाईटवरती जी काही नावे प्रसिद्ध झालेले आहे त्यानुसार तुम्ही हजर राहू शकतात. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा मित्रांनो, जे उमेदवार यापूर्वी महाराष्ट्र सुरक्षा बलात कार्यरत आहेत किंवा कार्यरत होते व त्यांची सेवा कसुरीमुळे समाप्त करण्यात आली आहे किंवा करार खंडित करण्यात आला आहे किंवा यापूर्वी प्रशिक्षणास पाठवण्यात आले होते परंतु राजीनामा, गैरहजर किंवा भगोडा या कारणामुळे प्रशिक्षण सोडून गेलेले किंवा प्रशिक्षण पूर्ण केलेले असून महामंडळाच्या नेमणूक प्रतीक्षाधीन यादीवर आहेत असे उमेदवार सन 2021च्या पोलीस भरतीस हजर राहिलेले आहेत, त्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये क्रमांकावर संदेश मिळाला किंवा वेबसाईटवरती प्रसिद्ध यादी त्यांचे नाव असले तरी त्यांनी भरती नोंदणीसाठी हजर राहू नये. हजर राहिल्यास त्यांना अपात्र ठरवण्यात येईल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. जर यापूर्वी तुम्ही MSF मध्ये जॉईन झाला होता किंवा हजर राहायला गेले होते तर या कोणत्याही कारणामुळे जर तुम्ही पुन्हा तिथं जात असाल तर तुम्हाला तिथं रिजेक्ट करण्यात येईल. आता जी काही यादी आहे ती आपण संपूर्ण यादी चेक करून घेऊया. बघा, या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, ही आपल्या तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जाईल. त्याच्यानंतर बघा, उमेदवारांचं जे काही ट्रेनिंग कालावधी आहे तो जवळपास 45 दिवसाचा आहे आणि त्यांना 15,000 रुपये डिपॉझिट घेऊन जावं लागेल. 5,000 रुपये त्यांना रिफंड मिळणार आहेत. ठीक आहे, हे सगळं काही डॉक्युमेंट वगैरे सगळं माहिती याच्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. ठीक आहे, चला आता महत्वाचा मुद्दा दुसरा बघूया आपण. तर या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, तुमचं संपूर्ण रजिस्ट्रेशन डेट वगैरे दिलेली आहे, कोणत्या ठिकाणी तुम्ही होते नाव त्या ठिकाणचं माहिती दिलेली आहे, ऍप्लिकेशन ID number दिलेला आहे आणि तुमचं नाव दिलेलं आहे. असे जवळपास मोबाईल नंबर सुद्धा तुमच्या जवळ इथं दिलेला आहे. असे जवळपास भरपूर मुलांची निवड आता MSF मध्ये झालेली आहे. तुम्हाला फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगला पाठवण्यात येईल. <clears throat> तर मित्रांनो, ही जवळपास 10,000 मुलांची लिस्ट आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ही लिस्ट जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे, तुम्हाला ती लिस्ट मी अवेलेबल करून देईल. किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्ही असाल तर मला कमेंट करा की सर आमचं ते लिस्टमध्ये नाव आहे की नाही चेक करायचं आहे, आम्हाला पाठवून द्या म्हणून. आणि संपूर्ण लिस्ट जवळपास 10,000 मुलांची लिस्ट आहे मित्रांनो. 10,000 मुलं म्हणजे उमेदवार निवड झालेली आहे. याच्यामध्ये महिला देखील आहे आणि पुरुष देखील आहे. तर लक्षात घ्या, जर तुम्हाला ही लिस्ट वगैरे जर तुमच्याजवळ नसेल तर जास्तीत जास्त कमेंट करा. संपूर्ण जिल्ह्याची लिस्ट काढलेली आहे आणि या लिस्टमध्ये तुम्हाला जर MSF मध्ये जॉईन करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. आणि मित्रांनो, अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.